नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पुण्यातील विचित्र नावाची असलेली मारुती मंदिरे व त्यांचा इतिहास याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. 1. सोन्या मारुती मंदिर. हे मंदिर रविवार पेठेत आहे. इथे पुण्यातला सराफ बाजार आहे, म्हणूनच ह्याला सोन्या मारुती हे नाव पडले. प्रत्यक्ष मूर्ती ही सोन्याची नाही. 2. उंटाळ्या मारुती. हे मंदिर रास्ता पेठेत आहे. येथे पेशव्यांचे सरदार रास्ते यांचा मोठा वाडा होता व त्यांना भेटायला मोठमोठे व्यापारी येत असत व त्यांचे उंट तेथे माठाजवळ बांधत असत. त्यामुळे मंदिराचे नाव उंटाळ्या मारुती मंदिर असे पडले. पुण्यातील काही मारुती मंदिरे पेशवेकालीन काळात त्यांच्या परिसरात घडलेल्या क्रियाकलापाच्या नावाने ओळखली जातात. पुण्याच्या रास्ता पेठेत पेशव्यांच्या फौजेला उंट बांधून ठेवण्याची जागा होती. जवळच असलेले हनुमान मंदिर उंटाळ्या मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. 3. बटाट्या मारुती मंदिर. हे मंदिर शनिवार वाड्याच्या अंगणात आहे. पूर्वी येथे बटाट्याचा व्यापार व्हायचा, त्यामुळे ह्याला बटाट्या मारुती मंदिर असे म्हटले जाते. पुण्यातील शनिवारवाडा येथील मैदानात असलेल्या मंदिराला बटाट्या मारुती म्हणतात. पेशव्यांच्या राजवटीत शनिवार वाड्यासमोर पटांगणात भाजी बाजार भरत असे. त्या बाजारात असलेल्या मारुती मंदिराजवळ बटाटे विकणारे मोठ्या प्रमाणात बसत असत, म्हणून या मारुतीला बटाट्या मारुती असे नाव पडले. 4. भांग्या मारुती मंदिर. हे मंदिर बुधवार पेठेत आहे. शनिवार वाड्याकडून दगडूशेठ गणपतीकडे जाताना उजव्या बाजूला हे मंदिर आहे. ह्या ठिकाणी पूर्वी भांग विक्री केली जात होती, त्यामुळे याचे नाव भांग्या मारुती असे पडले.
शनिवारवाड्यापासून श्रीमंत दगडूशेठ गणपतीकडे जाताना उजव्या बाजूला भांग्या मारुती हे हनुमानाचे मंदिर आहे. पूर्वी या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात भांग विकली जात असल्या कारणाने या मंदिराला भांग्या मारुती असे नाव पडले. सदर मंदिर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन हेरिटेज लिस्टच्या ग्रेड 3मध्ये समाविष्ट आहे. 5. भिकारदास मारुती मंदिर. हे मंदिर बाजीराव रोडवर राणा प्रताप उद्यानच्या मागेच आहे. भिकारदास सेठ यांचे नावाने ह्या मंदिराचे नाव पडले. भिकारदास मारुती मंदिर पुण्याच्या सदाशिव पेठेत असून या मंदिराची स्थापना जवळपास 150 ते 200 वर्षापूर्वी करण्यात आली होती. त्या काळी या मंदिराची स्थापना गुजराती नागर समाजातील भिकारदास सराफ या व्यक्तीने केली होती. भिकारदास यांच्या दानशूर वृत्तीमुळे येथील परिसरात ते खूप प्रसिद्ध होते. त्या काळी त्यांनी एक बाग विकत घेऊन त्या परिसरात हनुमानाचे मंदिर बांधले होते. त्यामुळे भिकारदास सराफाने बांधलेल्या मंदिराला भिकारदास मारुती मंदिर असे नाव देण्यात आले. 6. डुल्या मारुती मंदिर. हे लक्ष्मी रोडवर गणेश पेठेत आहे. दुसरे बाजीराव पेशवे यांनी पुणे सोडून जाऊ का असा कौल या मारुतीला लावला होता. त्यावेळेस त्याने मान डोलावून होकार दिला होता. तसेच पानिपतच्या तिसऱ्या लढाईत जेव्हा मराठ्यांचा पराभव होत होता त्यावेळी ही मूर्ती हलू लागली होती. त्यामुळे ह्या मूर्तीला डुल्या मारुती मंदिर असे म्हटले जाते. डुल्या मारुती मंदिर गणेश पेठेजवळ लक्ष्मी रोडवर आहे. एका कथेत असे म्हटले आहे की हे मारुती समर्थ रामदासांनी स्थापित केले होते आणि नंतर नारो अनंत नातूने बांधले होते. नंतर ते नागझरी ओढ्याच्या काठावर होते. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांची अहमदशाह अब्दालीशी लढाई झाली. या लढाईदरम्यान राज्य आणि पुणे शहरावर झालेल्या दुःखाने ही हनुमानाची मूर्ती थरथरायला डोलायला लागली होती. म्हणून या प्राचीन मंदिराला डुल्या मारुती मंदिर असे नाव पडलं. 7. जिलब्या मारुती मंदिर. हे मंदिर तुळशीबागेजवळ आहे. येथे सर्वात आधी हलवाईचे दुकान होते व तो हलवाई जिलेबीचा पहिला घाणा काढला की जिलेबीची माळ करून मारुतीला घालत असे व यावरूनच त्याला जिलब्या मारुती नाव असे पडले.
पुण्यातील तुळशीबागेजवळ असलेले हनुमान मंदिर हे जिलब्या मारुती म्हणून ओळखले जातं. या मंदिराला पूर्वी विसावा मारुती मंदिर देखील म्हणत असत, कारण या ठिकाणी लोक कायम विसावा घेण्यासाठी थांबत. फार वर्षापूर्वी या मारुती मंदिराजवळ एका हलवायाचं दुकान होतं. हा हलवाई रोज पहिली जिलेबी बनवल्यावर 11 किंवा 21 जिलेब्यांचा हार या मारुतीला अर्पण करायचा, म्हणून विसाव्या मारुती हे नाव कालांतराने जाऊन या मंदिराला जिलब्या मारुती असं नाव पडलं. 8. पत्र्या मारुती मंदिर. हे मंदिर नारायण पेठेत आहे. असे सांगितले जाते की पुण्यात पहिल्यांदा पत्रे आले ते ससून हॉस्पिटलच्या बांधकामा करताना, पण त्यातून काही पत्रे व त्यांचे तुकडे शिल्लक होते, तेच ह्या मंदिरासाठी वापरण्यात आले व त्यावरून ह्या मंदिराला पत्र्या मारुती मंदिर असे नाव पडले. नारायण पेठेतील या प्राचीन हनुमान मंदिरात 1867 पासून पत्रे आहेत. असे म्हणतात की ससून हॉस्पिटलच्या बांधकामादरम्यान पहिल्यांदाच पुण्यात पत्रे मागवण्यात आले होते. त्यापैकी काही उरलेले या हनुमान मंदिरात ठेवण्यात आले होते. त्याच उरलेल्या पत्र्याचा वापर ह्या मंदिरासाठी झाला व तेव्हापासून हे मंदिर पत्र्या मारुती म्हणून ओळखले जाऊ लागले. 9. दक्षिणामुखी मारुती मंदिर. हे मंदिर शनिवार पेठेत शनिवार वाड्याजवळ 1952 पासून आहे. 10. शिवकालीन मारुती मंदिर. हे मंदिर गंजपेठेत फुलेवाड्याजवळ आहे. 11. खरकट्या मारुती मंदिर. लक्ष्मी रस्त्यावरील तुळशीबागेत खरकट्या मारुती मंदिर आहे. पूर्वी दुसऱ्या गावातून दर्शनासाठी आलेले भाविक शेतकरी मंदिराच्या परिसरात भाकरी खाण्यासाठी बसत. त्यावरून या मारुतीला खरकट्या मारुती असं नाव पडलं. रड्या मारुती मंदिर. हे मंदिर गुरुवार पेठेमध्ये आहे. रड्या हा शब्द या मंदिराच्या नावामागे असलेल्या एका विशिष्ट कारणामुळे आला आहे. या मंदिराला हे नाव का पडले याबाबत अनेक कथा प्रचलित आहेत, पण मुख्यत्वे मंदिरातील हनुमानाची मूर्ती रडताना किंवा दुःखाने व्याकुळ झाल्यासारखी दिसते असे सांगितले जाते. त्यामुळे या मंदिराला रड्या मारुती असे नाव पडले आहे असे स्थानिक सांगतात. परंतु काहींचं म्हणणं असे आहे की या मारुतीसमोर मृतदेह ठेवून रडायची पूर्वी प्रथा होती, म्हणूनच या मारुतीचे नाव रड्या मारुती ठेवण्यात आलं.
दुध्या मारुती. शुक्रवार पेठेत दुध्या मारुतीचं मंदिर आहे. पूर्वी येथील मंदिराच्या परिसरात मोठा गाई म्हशीचा गोठा होता. येथून दूध, तूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हायचं. त्यावेळी आजूबाजूचे देव पाण्याचे न्यायचे, मात्र येथील मारुतीला गवळी दुधाने न्हाऊ घालायचा. त्यामुळे या मारुतीला दुध्या मारुती असं नाव पडलं. ह्याशिवाय धक्का मारुती मंदिर, सदाशिव पेठ, विजय मारुती मंदिर, लक्ष्मी रोड, पावट्या मारुती मंदिर, बुधवार पेठ, वीर मारुती मंदिर, शनिवार पेठ, शकुनी मारुती मंदिर, नारायण पेठ, लखेरी मारुती मंदिर, रास्ता पेठ, 11 मारुती मंदिर, केळकर संग्रहालयजवळ पंचमुखी मारुती मंदिर, गुरुवार पेठ, सूर्यमुखी मारुती मंदिर, गणेश पेठ, गंजीचा मारुती मंदिर, गंजपेठ व असे अनेक ठिकाणी मारुतीचे मंदिर आहेत आणि तेथे दररोज शनिवारी हमखास भाविकांची गर्दी असते. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.